सांगली येथील आदित्य हॉस्पिटलमध्ये काही दिवसापूर्वी काही लोकांनी तोडफोड केली होती. त्याच्या निषेधार्थ I M A Sangli Miraj कृती समितीच्या वतीने आज इथे विश्रामबाग ते पोलीस मुख्यालय जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा आदित्य हॉस्पिटल सांगली येथील डॉक्टर स्टाफ आणि हॉस्पिटलच्या मालमत्तेवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ I M A Sangli Miraj कृती समितीच्या वतीने काढण्यात आला. या मोर्चामध्ये हल्लेखोरांचा व या कृतीचा तीव्र निषेध करण्यात आला. अशा प्रकारच्या हिंसाचाराला पूर्णविराम मिळावा आणि जोशी दोषींवर महाराष्ट्र वैद्यकीय सेवा व्यक्ती व संस्था हिंसाचार व नुकसान प्रतिबंधक कायदा दोन हजार दहा अंतर्गत कठोर गैरजामीननीय कारवाई व्हावी यासाठी सांगली येथे निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. I am एचे सर्व सदस्य, रेसिडेंट डॉक्टर, खाजगी व शासकीय डॉक्टर्स, नर्सेस, मेडिकल स्टाफ आणि सर्व आरोग्यसेवक या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी I M A अध्यक्ष डॉक्टर रियाज मुजावर याप्रसंगी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक यांनी सर्व डॉक्टर्सना आश्वासन दिलं की सर्व डॉक्टर्सना पोलीस प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य राहील व हॉस्पिटलवरील हल्लेखोरांच्यावर योग्य ती कारवाई करण्याचे त्यांनी आश्वासन दिलं. G news Marathi.
बाकी सगळ्यांना अद्दल घडली पाहिजे. ही अशी खूप आहेत आणि ही एखादं मॅटर करून मग ह्याची भीती घालून मग
दुसऱ्यांचं सुद्धा धाडस व्हायला नको आहे.
भविष्यात अशा घटना घडू नयेत आणि
असं करतो बघ, मग आम्हाला हे ते असे प्रकार खूप जास्त.
त्या अनुषंगाने आपण कायदेशीर कायदेशीर कारवाई इतकी स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न केला की ते न्यायालयासमोर आपण ते पटवून देऊ शकलो आणि ते पटवून दिल्यामुळे थोडं काल आपल्याला दोन दिवस पीसी मिळाले.
दहा वेळा विचार व्हायला पाहिजे करताना.
अजूनही आपण परत पोलीस कस्टडी रिमांड मागणार आहोत, त्यामुळे आणखी त्यांना आपल्याला घेता येईल.
सात ते आठ दिवस मिळायला पाहिजे.
जामीन मिळू नये म्हणून त्यासाठी सुद्धा प्रयत्न केला जाईल.
याच्यापुढे आणि कुठे कुठे त्यांनी
आलेले आहेत ना. हा?
त्यांना सात ते आठ दिवस पोलीस कस्टडी मिळायला पाहिजे. त्याशिवाय.
डॉक्टर शरद सावंत सरांच्या हॉस्पिटलवर जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा शिवआरोग्य सेनेचा कार्याध्यक्ष म्हणून मी निषेध करतो. प्रथम समाज माध्यमांच्या मधून डॉक्टर हे एक परमेश्वर आहेत अशी एक व्याख्या प्रत्येकाकडून ही बोलली जाते आणि अशा वेळी ज्या वेळेला येत आहेत की ज्या वेळेला ह्यांच्यातला राक्षस जागा होतोय त्यावेळेला मात्र समाजातून बऱ्याच माणसांनी पुढे येण्याची गरज आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. दुर्दैवानं असे हल्ले ज्या वेळेला डॉक्टरांच्यावर, ज्या वेळेला ज्या वेळेला वैद्यकीय विद्यार्थ्यांच्यावर होत आहेत त्यावेळेला फक्त आपण समोर येतो आणि त्यावेळेला आपण एकत्र येतो. माझी अशी विनंती.
आपला मूक मोर्चा आलेला आहे, त्या मूक मोर्चाच्या अनुषंगानं आपली निवेदनं प्राप्त झालेले आहेत. तो झालेला प्रकार जो आदित्य हॉस्पिटलच्या बाबतीत जो तोडफोडीचा प्रकार जो झालेला आहे तो अतिशय गंभीर स्वरूपाचा, निंदनीय स्वरूपाचा गुन्हा गुन्हा त्या लोकांच्याकडून घडलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही तात्काळ कारवाई केलेली आहे. त्यातील सतरा लोकांना आपण तात्काळ ताब्यात घेतलं, त्यांच्यावर कठोरात कठोर कलमं लावून त्यांच्यावर न्यायालयासमोर त्यांना हजर केलं. त्यानंतर न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. त्या अनुषंगाने ते आता सध्या आमच्यावर ताब्यात आहेत आणि आणखी आम्ही त्यांना कठोरात कठोर कारवाई करीत आहोत. अशा पद्धतीचं मी आपल्याला आश्वासन देत आहे आणि आप आपल्याकडून अशाच प्रकारे सहकार्याची अपेक्षा आहे.